भगवान की जय. इंद्रजित महाराजाला आवेश आला महाराज. वडिलांनी ही घोषणा केल्यावर दम निघला नाही, पोटच्या मुलाला दम निघत नाही. होय, रामायणातलं का महाराज? का आताच्या कलियुगात तसं आहे? येतं विचारतात काय केलं म्हणते, म्हणतात का नाही अण्णा? मुलगा कसा असावा? पुत्र जय ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. एकच असावा पण कामाचा असावा, चांगला असावा, बरोबर आहे का? तसं इंद्रजित महाराज आले, आसनावर बसले, सिंहासनावरती, का तर वडिलाला दिसावं, आपल्याला काहीतरी बोलायचंय. आणि काय बोलले?
एकले एक पे वानरो वनवासी ते पाले खाईरो त्यावरी हे जाणे दशा शिरो शुद्ध विचार हा नव्हे.
हा, हा, हा. पाले खाईर. नाथ बाबानं शब्द दिलाय बा, शुद्ध विचार हा नोहे, हा तुमचा शुद्ध विचार नाही म्हणले. एका वानरा करता सप्त कोटी घरे शुद्ध कांचनाची, किती असणारी सुवर्णाची लंकया, एवढा लवाजमाया, तेहतीस कोटी देवाला बंदी खाण्यात टाकणारे तुम्ही राजा रावण महाराज आहेत. आणि एक पाले खाईर वानराच्या मागे जायचं म्हणले बघा, हेही रामायणातून घेण्यासारखे. बाई जाऊ दे ना, ज्या विषय सोडून. महाराज तुम्हाला कळत नाही का? कशाला त्याच्या नादी लागले तुम्ही? तुम्ही तर रामायण सांगतात ना, बरोबर आहे का? दुसऱ्याला उपदेश करतात, मग द्या ना, ते तर येडच आहे म्हणले, त्याला काही कळत नाही, तुम्ही कशाला त्याच्या बरोबर लागले नादाला? असंच म्हणतात का नाही महाराज? आपलं नमतं घ्यावं लागतंय. तसं इंद्रजित बघा आपल्या वडिलाला शिकू लागले, बाबा ऐका जरा म्हणले, एकट्या त्या पाले खाईर वानरा करता तुम्ही युद्धाला जायचं, हे तुम्हाला शोभतंय का? हे तुम्हाला शोभणार नाही, हे तुमचं काम नाही, असं इंद्रजित बोलले. आता वडिलाचं काम नाही म्हणले काय म्हणायचं यांना? पुढे बोला.
आयरे घेतला वानर धाक धाडे तानवचे कोणी एक मे तरी घरगोते सेवक आवश्यक मज धाडे.
हा सेवक काय विचार आहेत महाराज. आपण नुसतं राक्षस म्हणतो, रावण म्हणतो, अरे पण त्यांच्या जरा चरित्राचा विचार करा ना, त्यांच्या आयुष्याचा. रावण म्हणण्याचा तरी आपल्याला अधिकार आहे का? इंद्रजित म्हणण्याचा तरी अधिकार आहे काय? पोरानं बापाला शिकविलं, काय म्हणलं माहिती का ते? अहो सगळ्यांना म्हणले धाक घेतलाय कुणाचा? या वानराचा. ज्याला लावायचं ते म्हणते नका रे बाबा, शिफ्टीत गुंडाळून थांबतंय, कुणी जाय नाही. प्रधानाचे मुलं गेले तिकडं, गत प्राण झाले, पुन्हा घराचं तोंड बघू दिलं नाही म्हणले. त्याच्यामुळे आता कुणी जाणार नाही. हक्काचा माणूस आहे ना म्हणले, कोण मी घरचा सेवक, मला काय पगार द्यायची काय? नुसती आज्ञा करा. पिताश्रीला वडिलाला इंद्रजित महाराज म्हणले, अहो माझा काय उपयोग आहे? ज्या तेहतीस कोटी देवांच्या राजाला इंद्राला चौदा वेळेस मी जिंकून आणलेलं आहे, म्हणून मला इंद्रजित हे नाव पडलेलं आहे. आणि असा इंद्रजितासारखा शूरवीर मुलगा तुमच्या समोर असताना वडिलांना युद्धाला जावा हे पुत्र धर्माला शोभत नाही, असे शब्द इंद्रजित महाराज बोलू लागले.
ऐरी वाढवीचे या बोलो रणांगणी होती या बोलो माझे बोलणे सत्य सकलो जाणती सकळ सुरक्षित हो.
हा हा वाढीव याचे नुसते बोल करून जमत नाही महाराज, बोलाचा भातन बोलाचीच कडी जमत नाही, समोर आल्यावर काम दाखवावं लागते. बरोबर आहे का नाही? थिअरी कुणालाही जमती सांगा, बरोबर आहे का नाही? एच टू ओ काय, ओ टू ओ काय, ऑक्सिजन कशाने होतो, हायड्रोजन कशाने होतो, कार्बन डायऑक्साईड कसा तयार होतो, पण ते टाकून बघ ना कशात काय जमतंय ती. हे असं लढाई के दिन खाडे इकडं म्हणायचं नाही ना मी तिथं पाहिजे होतो, काय पाहिजे होतो कधी म्हणतोय या पाठीमाग, आणि त्याला म्हणलं का जरा होऊ ना पुढं, हा ऐका माझं काम असतंय काय ते, तुम्ही हो ना जरा पुढं. आणि इकडं तर बात हाणतात का नाही माणसं, नाही नाही असं झालंच नसतं, मी तिथं पाहिजे होतो, काय केलं असतं, घडून गेल्यावर बोलते. तर तसं इंद्रजित म्हणले नुसत्या वाडिवेचे बोल करायचे नाही म्हणले, मी जसा आहे माझं नाव तसं मी कार्य करून दाखवीन, आणि मग बाकीचे आता कुणी जाणार नाही. मग जसं माझं इंद्रजित, इंद्राला जिंकणारा असं माझं नाव आहे का, तसं मी कार्य करील म्हणले. म्हणून वाढीव पराक्रम असणारा, खरं शौर्य असणार, खरं धैर्य असणार माझ्या ठिकाणी आहे, आणि या कार्यासाठी मीच योग्य आहे असं पुन्हा पुन्हा आपल्या वडिलाला इंद्रजित महाराज सांगू लागले.
अय माझ्या प्र प्रतापाचे या ख्याती हो तुम्ही जाणसी लंकापती हो मजा धाडावे शीघ्र गत्य क्षणे मारुती आणि
हा इंद्रजित महाराज म्हणले बाकीच्याला सांगण्याची गरज नाही, मी काय ख्याती करू शकतोय, कसं युद्ध करू शकतोय, तुमच्यापेक्षा मला बाकीचं कोण जाणणार आहे? पाय आपला मुलगा काय अवस्थेचा या, आपल्या मुलाकडे काय ख्याती या, चांगले गुण किती, वाईट गुण किती, हे कोणी सांगायचं महाराज? वडिलांना सांगायचं का जगानं सांगायचं? हा वडिलांना सांगायचं. आपल्या वडिलाला आपल्या मुलावर भरोसा असतो का नाही? काय याच्याकडे योग्य, हे काय करू शकते, ही गॅरंटी कोण देतात? घरचे. असं म्हणलं तुमच्या मुलाला असं असतं, नाही नाही बाकी काही म्हणा महाराज, पण आमचा मुलगा ते करू शकणार, कारण आम्हाला माहिती घरी त्याला दहा शब्द बोलले तर एक परत बोलत नाही. ही गॅरंटी कोण देतं, खात्री कोण देतं? घरचे. तसं आपल्या वडिलाला इंद्रजित महाराज म्हणले तुम्हाला सांगण्याची गरज नाही, मी काय पराक्रम करू शकतोय, कसं युद्ध करू शकतोय, तेहतीस कोटी देवांच्या राजाला कसं जिंकून आणलेलं आहे मी, हे सर्व तुम्हाला खात्री आहे. मग बाकीच्याची निवड कशाला करतात म्हणले, मी डबल तुमच्यापाशी परीक्षा देऊ काय, काही गरज नाही, मलाच धाडा म्हणले युद्ध करता, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
एकले वानर ते किती ते तो जाऊ नये लंकापती हो मज धाडावे समग्रार्त्य क्षणे मारुती आणीन.
काय करीन म्हणले मी? क्षणे मारुती आणि हे पाहिजे बरं का, युद्धाच्या ठिकाणी किंवा युद्ध करणारा कड हे शब्द पाहिजेत मला. शेवटच्या क्षणापासून आपला धीर खचू द्यायचा नाही. तसं हे म्हणले मला धाडल्यावर मी एका क्षणामध्ये मारुतीला पकडून आणि एकट्या एक वानरा करता राजा रावणानं म्हणजे आमच्या पिताश्रीनं मुलगा जवळ असताना युद्धाला जाणं हे योग्य नाही, हे तुम्हाला शोभा देत नाही, तुम्ही मला पाठवा आणि जे तुमचं कार्य आहे का एका क्षणामध्ये मी पूर्ण करील म्हणले. लगेच या हनुमानजीला मारुतीला मी त्या ठिकाणी धरून आणीन. त्यांचं नाव आहे मारुती. होय महाराज, मारुती कुणाला म्हणायचं? का मारुती नाव पडलं? मारुती, जिसकी मारुती है उसका नाम मारुती है. आणि आई रडती का नाही मारुतीची? कशामुळं? आपल्यासारखं दोनाचे चार करणं. होय, ब्रह्मचारी का नाही मारुती, म्हणून नाव पडलं मारुती. जिसकी मारुती है उसे मारुती कहते हैं. त्या मारुतीला मी एका क्षणात धरून आणतो, ते सामर्थ्य माझ्याकडे, मलाच पाठवा. एकट्या वानरा करता तुम्ही युद्ध करायला जाणं हे तुम्हाला शोभत नाही, असं पुन्हा पुन्हा आपल्या वडिलांना राजा रावणाला इंद्रजित महाराज बोलू लागले.
धरोनी रावणाचे चरण
हा
इंद्रजित गाली लोटांगण मागुता युधा आज्ञापन आले रुदन रावणा.
रावणालाच काय कुणाला विरुद्ध येतंय महाराज, पण एवढं वर्तन केले वर. होय, इंद्रजित महाराजांना काय केलं? पाया पडतो म्हणले पिताश्री तुमच्या, तुम्ही माझीच नियुक्ती करा, मलाच या वानराबरोबर युद्ध करण्याकरता पकडून आणण्याकरता पाठवा. दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली. आणि कुळ कुणाचं होतं? राक्षसाचं. इंद्रजित आपल्या वडिलाच्या पाया पडतय, लोटांगण घालतय. आपण कोणत्या कुळात आहे? राक्षस कुळ आहे का? कोणतं आहे आपलं? हा आई वडिलाला लाताना हाणायची तयारी आपली. माता माऊली पाचारिता, बरोबर आहे का नाही? घरी जर आई म्हणली बाळा कुठं चालला सांगू तरी, गपकी म्हातारे वटवटच करते. असंच म्हणते, कसं म्हणते का लय म्हणते, नाही नाही आई येतो बरं का मी, असं आहे का? रामायण नुसतं वाचायचं, कुळू कुळू प्यायचं, हा त्याचं डिकाशन बनवायचं, पण आपल्या मध्ये काय उतरू द्यायचं? बघा नाही म्हणते ना पाठ असं चालत नाही महाराज. प्रदक्षिणा केली त्या ठिकाणी, दर्शन घेतलं, आज्ञा मागू लागले पिताश्रीला, वडिलाला म्हणले महाराज तुम्ही या कार्याकरता मला पाठवा नाही, निघाले हो. आणि वडिलाचा आशीर्वाद घ्यावा लागतो बरं का, आईचा आशीर्वाद घ्यावा लागतो कुठल्या बी कार्याला जाताना. हा का मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, गुरुदेव भव, अतिथी देव भव. दारावर येणारा पाहुणा पण देवच असतो. हा कुणी येऊ द्या, अतिथी ज्याला तीत नाही, अचानक आलेला मनुष्य देव असतो, पण आपण त्याचा कसा आदर करतो ते आपल्यावर अवलंबून राहतंय. शास्त्र पुराण असं सांगतंय बाबा, विनमुख गेली अतिथी जाय सकळ सुकृताची संपत्ती. होय, माघारी गेले आपलं सुकृत ते घेऊन जातं. मग ते ते म्हणतात चाललोय तुझ्या दारावर विनोद, मग आपलं सत्व येऊन जातं. तसं हे पाच देव सांगितले आपल्या शास्त्र पुराणानं, म्हणून देव म्हणून त्यांचं दर्शन घेतलं आणि काय केलं?
चौदा सहस्त्र बन करो, आयसी सहस्त्र किन करो, जंबो माळे प्रधान पुत्र मारिले सुर सैन्याने.
हा किंकर जंबूमाळी प्रधानाचे पुत्र ऐंशी हजार किंकर सेवक, चौदा हजार बनकर राखणदार, या सर्वाचा घास कुणी केला? हनुमानजीने. नुसत्या शेपटीनं असं नाही जमलं तर दोघांच्या विचारानं कार्यक्रम केला यांनी चालून, बरोबर आहे का नाही? काही वेळेस तर म्हणले काय नाही, तुम्ही नुसता घास आणून घाला, मी आपलं जात वडायचं काम करतो, असंच म्हणले का नाही? नुसतं भरपूर काढू म्हणले हे सर्व राक्षस मंडळ. आणि दोघांच्या विचारानं झालं महाराज, पळून बी जाता येत नव्हतं, शेपटी लांब व्हायची, हासुडा गाठ घ्यायची, तोंडावर पडते का नाही माणूस? अशी अवस्था राक्षसांची केली होती महाराज त्या ठिकाणी. आता हे सर्व जे काही केलंय का म्हणले कोणी, त्या एकट्या वानरानं त्याला एका क्षणामध्ये मी धरून आणतो, पकडून आणतो, गळ्याला बांधून आणतो असं आव्हान केलं. आणि काय झालं?
देवा दानवासी दुर्धर
हा हा
बळिया बळी वीर सुर हो, तोजा बंधो आख्या कुमारो वानरे मार दृढ केला.
एवढं केल्यावर पोराला सांगायला लागले, लय आवेशामध्ये बोलू नको म्हणले, आव्हान करू नको बाबा, तुझ्यासारखाच पराक्रमी होता कोण? आखिया कुमार. देवाला दानवाला सर्वांना म्हणले कठीण असणार नवे नवे, ज्याचा धाक वाटत होता का, चळ काप सुटत होता का, त्या आखिया कुमाराला भेट होऊ दिली नाही म्हणले, पुन्हा लंकेकडे येऊ दिली नाही. अशी अवस्था त्या आखिया कुमाराची केली म्हणले कुणी? त्या वानरानं. इंद्रजिताला सांगावं लागेल ना महाराज. आणि तू म्हणले एवढं आव्हान करून चाललास, पण आई जरा पुढे म्हणले की वानर काय ख्याती करतय, काय पराक्रम दाखवितय, याच्या करता म्हणले सावधगिरीनं राजा रावण महाराज पुन्हा पुन्हा सांगू लागले. म्हणले जो आखिया गेला होता का तो यम साधनाला मोक्ष साधनाला पाठवलाय त्याच वानरानं, आणि त्या वानराला धरून आणायचंय बरं का. इंद्रजिता जसा बोललास का तसं तुला वागावं लागेल म्हणले, नुसतं इथंच हाबूक ठोकून उपयोग होणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
चौदा सहस्त्र झाली.
पुंडलिका.